हा चाफा बोले ना,
अगं हा चाफा.
हा चाफा बोले ना, हा चाफा चाले ना, हा चाफा खंत करी काही केल्या फुले ना.
काय ग पोरीनो, कशाला बरं मला हाक मारली?
काय ग मावशी?
हा? सकाळी निघालात ना माझ्या समोरून अशा मुरडत, तेव्हा नाही का तुम्हाला माझी आठवण झाली? हा? आता बरं माझी आठवण झाली? हा? हे बघा, मी तुम्हा चौघींशी बोलणार नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
अगं अशी काही
नाहीतर काय मिली, मग आली कशाला नाचत, एवढं रागवायचं तर?
नाहीतर काय, तूच बघ काय ते.
बघ ना मिली, मीच बघू
बघ एकदा येते काय ती.
बरं, तू म्हणतेस मग बघते. हा चाफा बोले ना,
अगं हा चाफा.
हा चाफा बोले ना, हा चाफा चाले ना, हा चाफा खंत करी काही केल्या फुले ना. अगं हा चाफा बोले ना, मिली नाचते.
हा चाफा मेला ग,
बोलते काय ही?
काय मिली बोललीस ते बोललीस, जरा मोठ्याने बोल, काय बोललीस ते?
हा चाफा मेला ग.
असंच बोलायचं.
ए टरबूज, हा? तिला मोठ्याने बोलायला सांगतेस तू? हा?
अगं ती
तुला नंतर बघते, जरा थांब जरा. हा? आणि काय ग, हा म्हातारा माणसाचा अपमान करतेस तू? हा? नाव काय तुझं?
शुभ्रा.
हा? काय कोबरा? हो बाजू हम्म चारता मेला ग करते. हा ए मला कशाला बोलते जरा सांगा जरा लवकर.
ए तू सांग, मी सांगणार.
ए पुसू पुसू नको, काय ते नीट सांगा.
अगं मेली पुढे सांग ना काहीतरी.
अगं मावशी, ही राधा आणि आमच्यामध्ये ना गैरसमज झालाय.
हा? काय गैरसमज?
अगं होय.
म्हणजे भावकीत कंदाल म्हणून काही सटवी दुरुपे आहे.
नाहीतर काय मिली.
अगं माणसाने नेहमी छोट्या छोट्या गोष्टी सुधारण्याचा प्रयत्न करत असतो, कळलं? कारण मनुष्याला मोठ्या पहाडाने नाही तर छोट्या दगडाने ठेच लागते.
मग अगं ही चालते का अशी?
हो अगं मावशी,
मॅच बघितली असते परवडलं असतं.
आ?
बँगलोरची कसं रगडवणी होतं.
अगं मेली चालतेच काय ती? बाबा एक दाखवू दे ग. अगं मेली थोडीशी चाल झाली, जरा बाईगत चाल.
ती बँगलोरची मॅच बघितली असते परवडलं असतं. एवढं कसं रगडलं रगडवलं होतं.
ए तू मला नको हा अक्कल शिकू.
का
ओ दादा, I love you पुचू का?
जिंकल्यास आणि फार
काय किती केली?
एवढ्या शंभर मारलं ते विदाउट लॉस होते.
अगं मेले, अगं किती लोक जमलेत बघ.
मग
हा?
हा मग तो जातो.
जरा तोल जातोय माझा. हा? आणि हे दादा आहेत ना मगापासून माझ्याकडे ऍ करून बघ.
अगं मेला लागले ते.
मग लाजणारच. हा? नजरच तशी त्यांची आहे मगापासून माझ्याकडे. हा? हम्म.
तो काय झाडावर
आणि काय ग, हा राग आला तुला, राग आला? अगं राग हा माणसाला संपवण्याचे काम करतो. एक मात्र नक्की आहे, चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि या सगळ्या बस्तीला चांगल्या माणसांना विरोधक असतातच. हा? अगं आहे काय जीवनात? हा? हसायचं, खेळायचं, बागडायचं. चल चल चल, यांच्यात मिसळ बघू, मिसळ बघू. हा? ताट काय लागतं?
पण मावशी या मला नको नको ते बोलतात.
हा?
हिला कोण काय बोललोय?
नको नको त्या चोंबडी मिली काली काय पण सांगते, नको नको त्या म्हणतात. कधी बोलले तुला?
ए टरबूज, चल तिकडे जा.
चाल का माया.
हा, तुझं माझ्या पुढे काय चालणार नाही, सांगून ठेवते. हा? अगं अशी काय करतेस तू?
हे थांब जरा, खांद्यावर हात देतो.
हा? अगं माझी लाडाची आहेस ना तू.
आता काय करू?
हा घडी मारली तर हात माझा नेमकं देतो ना, खाली जातो.
हा? तुम्हाला बाई सांगते, हा माझ्या माझ्या अमरेंद्रला मी हीच पसंत केली होती, पण कुठे या टरबूजने डोळा मारला
सवय नाही ना टेबलावरती असा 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 असतो ना, म्हणून
मग दा काय करू? बस तिकडे बसतोस.
आणि माझ्या अंबरला घेऊन गेली.
नाही बसत नाही. हे मम्मी बिम्मी असायचे ना, थंयच बसायला सांगायची रांडेच्या.
ए अगं असं काय करते?
नाही मम्मी नाही.
तो पुढं असेल कुठेतरी तो कोपऱ्यात.
हा माझं ऐकणार नाहीस तू? हा चल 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 चल, यांच्या मिसळ बघू. हा ए घ्या गाईला, ए कोबरा घे गाईला. हा हा
सेवन एट सिक्स cobra seven eight six.
आ, गुणाच्या आहेत माझ्या पोरी, ऐकतात माझं. अगं ए पोरीनो, अगं तुम्ही बाजाराला चालल्यात खऱ्या, पण तुम्ही नेसलात का घेतलात का हे सांगणार कधी?
ते काय ग? अगं हो
हा?
तू सांग ना.
आणि सांगताना जरा मुरडून सांगायचं. हा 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 ए बाबू वाजव वाजव.
वाजवतोय भारी ना.
मोये मोये.
नाही दाढीवाले आहे सर्व्या.
काय मावशी?
काय नाही काय नाही काय नाही. हा कांदा पोहे म्हटलं मी.
कशा ह्याचं नाव सांगणार आहे मला.
हा हा हा.
गाणं आवडू दे फक्त
ए शुभ्रा,
काय ग?
मला, गाणं फक्त जरा पावसाळा चांगलं वाटू दे.
बर काय घेतलंस ते सांग जरा.
ए मावशी,
गायकाला पुढं बोलायचो
हम्म.
ही साडी छान आहे ना?
शंभर रुपये उगा नको.
ई बघा बघा, ही साडी छान आहे का, हे मस्त आहे का?
गायक तर आपण गायक बघतो फक्त.
आमे झोंड वरून मागवलीस वाटतं, आमे झोंड वरून. मेली झोंड कुठली
असं असतं काय?
मेले हसते. हा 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 हा.
मध्ये ये मा.
हम्म, बरं का ते पुढे सांग.
खाली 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 बघ, बस जरा खाली बस.
आत्या भावाने
नाही नाही उभा राहतो.
पसरा दिसत नाही रांडेच्या.
त्याच्या लग्नात घेतली,
होय काय?
दिसेल ते काय बोलले नाही मला.
तीच नेसून आली.
वा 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 वा
तुला तुला प्रॉब्लेम कसा
कशी दिसते?
सांगतोय तुला रांडेची.
वा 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 वा.
अरे
You are looking Godzilla Godzilla.
गोजरा तुझी रांडीच्या
हा हा हा, अगं छान दिसते. हम्म, लगेच राग येतो.
मावशे फुल फॉर्म सांगा आमका.
हम्म, अरे पुढे सांग.
मी घेतलंय दही.
होय काय, दही घेतलंस तू? हे मस्तच ग.
हो. हे सारखे म्हणायचे.
हम्म, हे सारखे म्हणायचे.
गंग्याकडनं
हिचं सुद्धा नवीन लग्न झालंय हो. हा, अमित बडद, अमित बडद, गाण्या गाण्या. हा,
काय बघायला दाखव.
कुठं आहे तो गाण्या?
गण्या इकडे
हा येत आहे
गाण्या गाण्या वांग्याची फोड. हा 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 हा, बर, हे काय म्हणायचे गण्याराव, काय म्हणायचे
मावशे. मावशे हय ये, मग सांगतो तुला.
थोडं राखून ठेव, राखून ठेव.
मग?
हा
आता चाकून पाहिलं,
उडाय झाड गण्या,
हा का आहे तो.
आता राखून काय ठेवायचं?
ती आली तर सांगतो तिला.
अगं ये कुठून आणलं साहेब बेन?
उभा राहा रांडीच्या
हा, अगं तू कुठं आलेस तुला माहिती आहे काय?
तिचं नाव जुनं कोणी सांगितलं?
हा, या बडदवाडीत आलेस.
काय माहिती
असं काय फालतू बोलू नको, तिकडचे लोक लय भारी ना, कुदवून काढतील आपल्याला. हम्म, बरं झालं तुझं?
बरोबर सांगत तिला.
हो.
तुला काय तिकडचं काय किलोभर भात हवाय?
का लग्न सांगितलं बरोबर सांगितलं ना का लग्न सांगितलं?
हो बाजू. <laughs> आता माझी दुसरी चिकनी गवळण
असं म्हणतात असं सांगणार नाही.
पुरे एकदम मस्त
येते, पूर्वा. ये ग सटवे.
एकटी सिंगल
एवढं कर. हा बास,
कच्चा बदाम कच्चा बदाम.
एवढंच मार.
अशी काय ही?
हम्म, ए पूर्वे.
काय ग?
हे पुढं पाहिजे तुम्ही
हम्म, बरं काय घेतलंस ते सांग जरा.
अगं
मग बघ बरोबर बरोबर दाखव
हम्म,
मावशी, हे बघ माझ्या
सांगत असं
थांब जरा रांड थांब,
गळ्यातलं.
मावशी.
ए हो ग, ए मस्तच आहे ग.
आता संपायला येईल तोपर्यंत द्या.
अगं पूर्वीच केलं माझ्या लाडक्या नवऱ्याने.
तू जा ना जा ना.
हम्म, हिचा सुद्धा लाडका दगड. हम्म, देवेंद्र बडद देव्या देव्या. हम्म हम्म ओ उठा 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 उठा. अशी कशी जागरण? हा जागरण तर इकडं आहे. हा हा हा, बरं बरं, पुढे सांग.
आणि हे कानातले ना
रातभर घेऊन जा, काय
हा
थोडे थोडे पैसे साठवले आणि केले या दिवाळीला.
फरक नाही.
जायचं.
बघा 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 बघा, कानातले ना थोडे थोडे पैसे साठवून केले, म्हणजे हिचा दगड जरा व्यवहारी दिसतोय.
आमका काय करायचं आहे?
हा हा हा,
आणि हे बघ पैंजण.
ए हो ग, ए छान आहेत ग पंजन.
अगं सासू मेली ती ठेवून गेली.
हे म्हणजे मस्तच केलं ग.
आ?
अगं ही बघ तुझी सासू.
हे मेली मस्तच केलंस ग. हा? आणि तू काय मोठ्या वर तोंडाने सांगते सासू मेली ठेवून गेली.
देवाला नको, देवाकडे
अगं तसं नाही म्हणायचं.
अगं त्यांच्या जीवावर तर जगतोय आपण.
हाय अमित बडदाला घेऊन जा.
हा?
अगं मावशी तसं नाही म्हणायचं.
आणि सासू मेली ठेवून गेली तसं मनात नाही सांगून दे तुला. बरं काय घेतलं ते सांग जरा.
अगं म्हणून ना तूप घेऊन आली.
काय तू?
अगं होय.
वा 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 वा, किती ते बहुगुणी तू. तुपातले लाडू, तुपातली करंजी, तुपातली पुरणपोळी, तुपातलं लोणचं,
काय तुपातलं लोणचं?
अगं ते प्रवीणच,
प्रवीणच पण तुपात लागतं का?
अगं सटवे, अगं किती लोक जमलेत बघ. हा?
हा मग
जरा जीभ घसरते माझी. हा?
सारखी घसरते ग.
बरं झाला तुझा?
मावशी तुझं नाही खाल्लं, सिद्धिविनायकचं खाल्लं.
तुला काय तिकडचा काय लाडू हवाय? हा? हो बाजू. हम्म.
मावशी तुझं नाही खाल्लं, सिद्धिविनायकचं खाल्लं.
आता माझी तिसरी चिकनी गवळण येते आमच्या अमोलची. हा हा राधा ये ग.
वरडू वरडू वाईट लावड्या सर्वांना दिसतोय म्हणून
थांब.
एवढूसच नाचलीस?
हा.
हा?
कोपऱ्यात बसवतो वर लावतो.
अगं दोन महिने रेसल गेलीस आणि हा एवढूसा नकावड. ए बाबोय, हा अरे दमलास की काय चढ चढून चढून? हा बाबोय कुठला. आणि झाली तुझी पडवला हलवून झाली. जरा ते जिलेबी पण करायचं त्याला कसं जमत ते?
मेले तू नीट कर, नाही तर हाय ती पण हाडं मोडाय तुझी.
तुला मध्ये मध्ये बोललंच पाहिजे का ग? हा गप्पच की जरा. अगं ये राधे, बरं काय घेतलंस ते सांग जरा. हा काय हम्म काय दूध?
मावशी मी घेतलं ना दूध.
<laughs> अगं दूध घेतलंस काय तू? हा मला माहिती होत.
जायलाच लागेल आता थंय.
मला पहिलंच माहिती होतं तुझ्याकडे दूध आहे ते. हा कशी माझी नजर तीक्ष्ण आहे ना. हा
वन साइड मारलास ना फक्त
मावशी तुझी
हम्म
मावशीला फक्त वन साइड मार.
नजर खूप तीक्ष्ण आहे हा.
असणारच
नाही त्याचा नाही करायचा.
आणि आपला त्रास कोणाला सांगत बसू नका,
का बरं?
मंडळ अध्यक्ष उपाध्यक्ष
कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसते, मात्र मीठ नक्कीच असते.
कोण आधीच हा त्याला पण हा झालो
होय ग.
घराला अंगणाशिवाय शोभा येत
थोडी माहिती आहे, पैसे मी देणार आहे.
हा हा
नाही आणि कुटुंबात
पैसे मी
याच्या नावाचं टाक चल.
म्हाताऱ्या माणसांशिवाय घर पण नाही.
त्याची गाण मारणं आपल्याला काय करायचं आहे.
वा,
ते घाणेरडीच आहे मावशी.
कोणतं हा
नाहीतर काय मेली
त्याला बोलतो फक्त मावशी वन साइड मारतो
तुला काय झालं?
हे काय असं करतेस?
फक्त.
अग पूर्वीच्या काळी आम्हा या महिला मंडळामध्ये खोबरेल तेल कुठं होता?
सिंगल या सिंगल. जा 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 जा
मग
आम्ही या सगळ्या जणी अशाच करायच्या.
बघ ना किती घाणेरडी.
गप गप.
जा ना
<laughs> अगं ए राधे, हा किती छान किती छान विचार आहेत का
हा नंतर वन फ्लोरला जायचे पैसे
अरे आताचा
तुझे. ए बारक्या, तुझ्या काय लागलाय खाली, गप बस की.
शंभर
अगोदर जा.
हा ए तुझे छान विचार आहेत ग.
शंभरच आणले. नंतर वन फोर ते राधा दाखवला गाणं वन फोर करायला नको.
अगं पण मगापासून मी बघते हा तुझी तब्येत अशी मस्त की सडपातळ बांध
ते ते मी आहे ना समोर आहे ती आहे
दे पैसे देऊन ठेव,
आहे ग.
तुला
हा अशी
पन्नास रुपये पन्नास
राडके बोललो ते बोललो, राडके फक्त बोलला असता फक्त तू मावशीला फक्त बोललास ना,
एकदम चवळीच्या शेंगेसारखी आहेस. हा नंतर माझी भोपळी मिरची बघा कशी फुगले ती.
तुझ्याकडे पैसे असे मला दाखव आधी पहिले
तुला बोललो की राडके बोललो,
ए इथे सगळ्या माझ्या महिला मंडळ बसलेल्या आहेत ना, त्यांना तुझा हा जरा फिटनेस मंत्र सांग
मला भोसडीच्या. मला ते वन फोर करतं, मग मला पुढं बोलायचं गायकाला.
तुला बोललो तेवढं कर, भावार्थ बसत आहे गांडीची हाय तर आहे,
ना बारीक होण्याचा. झालं आम्हाला तरी सांग, सकाळी उठल्यापासून काय काय खातेस ती. हा आणि आमच्या जरा ह्या टरबूजला पण जरा
फक्त बोल
ते मला आधी मला पहिले दाखवा ते मावशी माठ देऊन ठेव,
सांग, दिवसभर नुसती मिली चरतच असते. ए सगळ्या माझ्या महिला मंडळ
देव तू माठ देऊन ठेव, माठ मला शंभर.
तू जा
बसलेल्या आहेत ना, त्यांना जरा तुझा फिटनेस मंत्र सांग.
नीला नीला नीलाला काय सांगू?
हा बरं राधे, काय खातेस तू?
मावशीचं नाव काय सांगू?
निरजच नसा
मावशी मी सॉफ्ट अँड लाईट खाते.
नीला नीला नाव काय सांगू त्याचं?
हे काय लाईट
मावशी फक्त एकटीच नाचते पाहिजे.
हा
आणि काय
काय म्हटलंस?
अगं सॉफ्ट अँड लाईट खाते.
अगं म्हणजे घरातले ट्यूब आणि बल्ब बीब खातेस की काय?
नातवाला सांगू.
अगं खाताना खातेस पण नंतर
बक्षीस देऊया.
छे, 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 छे.
जा खाल जा.
यातलं काय आम्हाला जमायचं ना, सांगून ठेवते.
तू येशील ना नंतर?
अगं
हा हा
हा मग
मावशी तसं नाही, मी मध्यम खाते असं बोलते.
मग मध्यम खाते कळतो हो तुझा काय ते आम्हाला इंग्लिश. हा तू काय बघते, झालं ना तुझा? हा तुला काय तिकडचा काय आता काय ह्या वय हा वय हा चल बाजूला हो.
झालं.
हा आता माझी शेवटची चिकणी गवळण येते, माझी सुनबाई. काय झालं तिचं नाव ते? टरबूज टरबूज उत्तरा. हा ये ग. ए बापोय, हा अरे बाकीच्यांसाठी एवढू एवढूस वाजवलंस हा, आणि हिच्यासाठी एवढं सा लांब सडक सोटणार? अरे माणसं बघून पुढे बांधतोस की काय? हा? आणि हे बारके पोर पण कांडे चोर आहेत. हा त्या तीन गवळणी नाचल्या तर तेव्हा असे होते असे, हा आणि ह्या सॉंग आल्यावर हा अरे हम्म काय मोठी अप्सराच वाटत आहेस तू.
झालं तुझं?
हम्म हम्म
झालं का तुझं?
सांग आता काय घेतलंस ते.
अगं मावशी, अगं मी ना
काय? हम्म
लोणी घ्या लोणी, हो घेत का कुणी?
रिकाम आहे तुझ्याकडे घ्यायला. तुम्हाला बाई सांगते, या मेलीला आपल्या सौंदर्याचा मरणाचा गर्व. हा? दिवसभर नुसती त्या रूम मध्ये नट्टापट्टा करायची सवय झालेली घाणेरडी एकदम.
हम्म? आणि तू काय करतेस ग?
काय करते?
अशी पावडर वगैरे घेतेस आणि आतमध्ये जाऊन लावतेस, सांगू का सगळ्यांना?
सगळ्यांना सांगू नको, सांगू दे तुला. सगळ्यांसमोर काय बोलू नको, सांगू तुला पोळी टाकून सांगू हा गप्प बस.
मला कशामध्ये झालं तुझं?
हा बरं, काय घेतलं ते सांग जरा लवकर परत. हम्म हा काय सोनं लागलंय?
दादा इकडे बघ जरा, जरा इकडे बघ ना,
हम्म
जरा बघ ना इकडे, मी कशी गुडगुडीत दिसते ना?
काय? हम्म काय गुटगुटी?
हा मग
हा अगदी गव्हाचं पोतच
गावाचं पोत.
गुटगुटीत म्हणे. हम्म काय का
हे बघ मावशी, अगं असणारच मी गुडगुडीत. अगं राहत्या का त्या घरातले आहे मी, आणि ती पण सख्या बायकोची मुलगी, समजलं?
काय मोठी? हा
मी मला बोलते.
काय म्हणालीस?
काय बोलले मी?
कशाला म्हणजे निलेश गांधी मुंबई उपाध्यक्ष
सख्या बायकोची? हा चला, हे कुठलं नातं? हा काय घेऊन बी नाही आली?
यालाच
नाही ग,
बाबा
हा अमरेंद्र, हा अरे कुठं फेलटव आणलीस हिला तू?
सांगितलं, जे सांगितलंच ते,
हा तू सख्या बायकोची मुलगी, हा आणि आम्ही काय झालं चुलत बायकोच्या?
मी जे सांगितलं तेच सांगितलं.
लाईटची काय म्हणजे
ते नाचो नाही
चुकून झालं ग
चुकून आला चुकून आला.
तर न नाचो, आपल्याला काय करायचं आहे?
अगं माणसाने नेहमी जगायचं ना ते दिव्याप्रमाणे जगायचं, कळलं?
याची इज्जत जायला.
जो गरीबाच्या झोपडीत आणि श्रीमंताच्या मालात सुद्धा सारखा प्रकाश येतो, कळलं तुला?
आता बघ थोड्या वेळानं, पाच
हो ग.
हा जास्त उडू नकोस.
दोन मिनिटां
तुम्हाला बाई सांगते, या आजकालच्या ह्या सगळ्या बसलेल्या पोरी, हा अहो माणसाचा जन्म ना तुमचा, तुला पण सांगते ग, हा माणसाचा जन्म ना तुमचा, आणि त्या स्नॅपचॅट वर असा असा एकदम सेल्फी काढतात आणि तोंड कोणाचं लावतात?
नंतर शाहिराला पुढे बोलवतो. शाहीर भारी आहे, भारी एकदम मस्त आहे. आता जरा वाकून नाही आपण ह्याची इज्जत
कुत्रा आणि मांजरीचं तोंड लावतात.
आणि मी तू काय करतेस ग?
काय करते?
दुनियेला दिसतोय ना रांडेच्या, नाही तर ओलांडून गेला असतो मी.
तू काढतेस तेव्हा फोटो तेव्हा लावतेस ना म्हशीचं तोंड.
मी मी बोलणार ऐकणार नाही कुठली ती.
मी मोठी मला बोलते
हा फक्त तुला घरी गेला कुंभकते तर चांगली.
माझी गाण घालतात ना हे लोक.
हा आज जेवणातच घालणार नाही तुला बघ. हम्म <laughs> ए पोरीनो, अगं नुसत्या बोलत बसलाय त्या.
उपाध्यक्ष म्हणून काय वाटत नाही ना, हा समजून गेला आपल्याला,
हा सगळे माझे रसिक प्रेक्षक बसलेले आहेत, त्यांना जरा चांगला संदेश द्या बघू.
जाऊ देत भाऊ, सोडून द्या, प्याला होता असं तसं.
हा हा ए पूर्वा,
हे लवड्यांना समजत नाही, ह्या लोकांना वाजत त्यांना.
काय ग?
चांगला संदेश सांग त्यांना.
अगं मावशी,
मावशे इकडं बघ,
हम्म हो का?
बुद्धी सगळ्यांकडे असते, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारावर अवलंबून असते.
आमचा उपाध्यक्ष झाला आहे
ए मस्तच ग.
अगं चालाकी चार दिवस टिकते आणि इमानदारी आयुष्यभर.
म्हणून तोच बोलतोय, माझं नाव घ्यायला सांग, माझं नाव घ्या, तुला नाव ना आपण
ए बघा बघा बघा,
मस्त
सांगतो थांब,
तिच्याकडून शिकून घ्या.
बोलली ग.
हा ए मस्तच का विचार आहेत तुझे.
तुझे रणके लावतो थांब,
हा आणि काय ग, मगाशी येताना तुझा घो दिसला देव्या.
काय अगं कुठे
द्या सोडून टाक पणाला.
अगं इथं गाडीत बसलेला होता,
गाडी काय बोलते काही?
गुरं चारत बसला होता, गुरं चारत.
अरे सारखं नाव घेऊ नकोस, वैभ्याचं नाव घे आमच्या, रांडोळा आहे.
तुम्हाला बाई सांगते, हिच्याशी मिली लग्न व्हायच्या आधी देव्या आमचा एकदम असा राजबिंडासारखा दिसायचा.
हा
अरे पण तर खाऊ आम्ही काय अलग आहो काय?
डिट्टो एकदम बाहुबली सारखा दिसायचा, असा एकदम केस बीस वाढवून.
मग
पण मेरे तुझ्याशी लग्न झाल्यावर हा त्याचा पूर्ण कटप्पाच झालेला दिसतो.
इज्जत
काय ग मावशी असं बोलतेस?
काय गे माहिती असे बोलते? चल हो कटप्पा. हा
विनय असतोय,
ए कोबरा,
जमत नाही.
काय ग?
हा तुझं पण त्या गाण्याबरोबर नवीन लग्न झालंय ना?
हो,
हा जरा त्या गाण्याचं नाव घे बरं.
चांगलं घे ग,
नको नको,
चांगलं घे.
कुठून कुठून आवाज काढतोस रे? हा
हा इकडं
अव इथेच आहे गण्या,
ए आता तुझे हे पण आलेले आहेत, काय ते होऊन जाऊन दे. हा
तुझा गण्या इथेच आहे बघ.
हाताची घडी आणि तोंडावर बोट.
वा वा
हा हाताची घडी आणि नको हे नको आणि तोंडावर पोट.
वा राधा वा.
हा हा हा
माव मावशी ऐक तर पहिलं काय बोलते ती.
हा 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 अरे ऐकतेच रे बाबा, तू येते येतोस का इथे? हा हा
आला बा तिकडं.
मावशे मावशे गण्याला घे.
हा बोल बोल बोल. हा तू बोल तू बोल. हा
हाताची घडी आणि तोंडावर बोट.
बोट.
गण्यारावांसमोर मी मारते एक देशीचा घोट.
मावशे
अगं ये, अगं कुठून आणलं से बेन?
आण बरोबर घेतला आण, बरोबर आहे.
हा अगं तुला मगाशी सांगितलं ना, हे
मी नाही.
गण्याला उठायला सांग.
बडदवाडीतले लोक आहेत ना, मुंबईवरून आलेले आहेत, लय भारी कुदवून काढतील आपल्याला.
आता कशाला उठे, झाटा उठे.
हम्म तुझ्या काय तोंडाला काय जिभेला काय हाडबीड वगैरे? हा त्या गाण्याला बघून काय फेफरा झाला काय तुझा? हो बाजू. हा हा अगं ये पोरीनो, ए आता मी संदेश सांगते आणि आपण मग आतमध्ये जाऊया.
राधे बरोबर आहे गण्या देशीत.
हा आपल्याला बाजाराला जायचं आहे. हा हा ऐका हा, या नात्या नात्याने प्रत्येकाला असते आत्या.
थांब ना जरा,
आता आत्या म्हणजे वडिलांची बहीण. ऐका हा, या नात्या नात्याने प्रत्येकाला असते आत्या.
आता बघायला लागली ती थंय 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 बघायला लागली.
हात जोडून विनंती करते, करू नका हो स्त्री गुण हत्या.
उभा राहा ना जरा, आवाज असतो.
चला.
बघ बघ, दोन नो बटरी पब्लिकला दाखवलं.
Hello hello Ravi J C B operator, Ravi J C B operator Uttar Pradesh यांच्याकडून या चालू कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
अहो ऐकत ऐकत
त्याचप्रमाणे निलेश कानसरे मुंबई मंडळ मुंबई उपाध्यक्ष, निलेश कानसरे मुंबई मंडळ उपाध्यक्ष यांच्याकडून या चालू कार्यक्रमासाठी रोख एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे प्रमोद कानसरे यांच्याकडून सुद्धा या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तरी श्री जय संतोषी माता लोकनाट्य नमन कुरतडे पालवकरवाडी आम्ही त्यांचे शतशः ऋणी आहोत. धन्यवाद.
नाही ना, परत जा ना वापस.
बोल.
जाईल ना परत जाऊ दे.
जा. नाही ना जा.